सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे पहिला श्रावणी सोमवार. आपण घरात किंवा महादेवांच्या मंदिरात जाऊन पूजा केलेलीच असेल तुम्ही. आणि शिवामूठ, पहिली शिवामूठ आहे तांदूळ. तांदळाची शिवामूठ सुद्धा आपण अर्पण केलेली आहे. का बरं पहिली शिवामूठ ही तांदूळच असते? तांदूळ सर्वप्रथम तांदूळाची शिवामूठ का असते? तर तांदूळ हे शिवप्रिय आहे, तांदूळ हे भगवान विष्णुप्रिय आहे, तांदूळ हे माता लक्ष्मीप्रिय आहे, प्रत्येक देवी देवताला प्रिय आहे ते म्हणजे अख्खे तांदूळ. म्हणून शिवामुठीत पहिली मूठ असते ती म्हणजे तांदळाची. तांदूळ हे सुख सौभाग्याचं प्रतीक आहे, तांदूळ म्हणजे ऐश्वर्याचं प्रतीक आहे, तांदूळ म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, भगवान विष्णूंचं प्रतीक आहे, माता पार्वती भगवान शिवशंकरांचं प्रतीक आहे हे तांदूळ. तर तांदळाचा आज आपल्याला घरात आपल्या डब्यात असा काही उपाय करायचा आहे. लक्ष्मी माता धावत धावत आपल्या घरात आली पाहिजे, पैसा आपल्या घरात टिकून राहिला पाहिजे, कधीच आपल्याला पैसा अडक्याला कमी पडायला नको. प्रत्येकाला वाटतं की आपले लहान सहान का होईना आपले स्वप्न असतात, घर व्हावं, गाडी, बंगला, म्हणजे ज्याचे त्याचे इच्छेनुसार तुमचे स्वप्न पूर्ण होण्यासाठीचाच हा उपाय आहे. प्रत्येकाचे लहान किंवा मोठे स्वप्न नक्कीच असतात आणि ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला उपाय तापायसुद्धा करायचे असतात आणि श्रावणात उपाय केल्याने फळ लवकर देऊन जातात. तर आपली आज शिवामूठ आहे तांदूळ. तर घरातल्या तांदळाच्या डब्यात तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. घरदार तुमची तिजोरी पैशाने भरलेली राहील, कधीच तुम्हाला कसली कमी पडणार नाही, तुमच्या मुलाबाळांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. पैसा असला की म्हणतात ना सर्व सुख सोयी आपल्याला विकत घेता येतात. मी म्हणत नाही की पैसा म्हणजे सर्व सुख शांती असते, त्याचबरोबर सुख शांतीसुद्धा तेवढीच पैशांसारखीच आपल्याला महत्त्वाची असते. फक्त पैसाच असून भागत नाही, तर आपल्या जीवनात सुख शांतीसुद्धा हवी. आणि ह्या तांदळाचा हा उपाय केल्याने तुमच्या घरात पैसा तर येईल, तो टिकून पण राहील आणि त्याचबरोबर तुमच्या घरात सुख शांतीसुद्धा येणारा हा उपाय आहे. फक्त पैसाच मी म्हणत नाही की पैसा असल्यावर सगळं सुख आपल्याला मिळतं. काही ठिकाणी पैसा असतो पण सुख शांती नसते, काही ठिकाणी पैसा नसतो पण सुख शांती असते, असं सुद्धा काही घरं असतात. पण आपल्याला सर्व सुख सोयी, शांतता, समृद्धी, आनंद, आरोग्य सर्व काही मिळवून देणारा हा उपाय आहे. उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही आपलं आहे. नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. तर आज आपल्या तांदळाच्या डब्यात आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. तर तुम्हाला काय टाकायचं आहे तांदळाच्या डब्यात? जो डबा जो भरलेला असतो आपल्याला आपला तांदळाचा डबा जो साठवणूक करतो आपण तांदूळ, ज्यात जास्तीचे तांदूळ ठेवतो आपण वर्षभराचे, त्या तांदळात हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला थोडीशी खडी साखर घ्यायची आहे. तुम्ही खडी साखर ती लहान तुकडे येतात ती पण घेऊ शकता किंवा मोठे मोठे तुरटीसारखे खडे येतात ते सुद्धा घेऊ शकतात. मूठभर खडी साखर किंवा मोठे मोठे तुकडे असतील तुमच्याकडं खडी साखरेचे तुरटीसारखे, ते तुम्हाला एखाद्या लहानशा प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवायचे आहे. आणि प्लॅस्टिकची पिशवी, खडी साखरेची प्लॅस्टिकची पिशवी तुम्हाला साठवणुकीचे तांदूळ ठेवलेले असतील त्या डब्यात ठेवायचे आहे. तर आता असं का बरं? तर खडी साखर हे शुक्र ग्रहाचं प्रतीक मानले गेलेलं आहे आणि शुक्र ग्रह जर ज्या व्यक्तीचा मजबूत असतो तिथे माता लक्ष्मी धावत धावत येते. शुक्र ग्रहाचंच प्रतीक माता लक्ष्मी आहे. ज्या ठिकाणी शुक्र ग्रह, ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह मजबूत असेल. आता आपण खडी साखर आपल्या तांदळात ठेवणार आहे. तांदूळ आपण एकट्यांपुरता तर वापरत नाही, संपूर्ण कुटुंबासाठीचा तो साठवणुकीचा भाग असतो. आणि त्याच साठवणुकीच्या तांदळात जर तुम्ही खडी साखर ठेवली मूठभर तर बघा काय काय चमत्कार होत आहे. लगेच तुम्हाला 24 तासाच्या आत चमत्कार दिसून येईल, पैशांचा ओघ वाढेल, पैसा टिकून राहील, लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील, कशाला कधी कमी पडणार नाही. शुक्र ग्रह तुमचा जर मजबूत झाला तर या जगात तुम्हाला सर्व सर्व सुख समृद्धी मिळेल. गाडी, बंगला, ऐश्वर, घर दार, नोकरी, लग्न कार्य, तुमच्या ज्या इच्छा असतील, मूलबाळ, संतती, संपत्ती, सर्व सर्व इच्छा पूर्ण करणाराच हा उपाय आहे. आज तांदळाच्या डब्यात ही एक वस्तू नक्की ठेवायची आहे. बघा इतके छान तुम्हाला रिझल्ट दिसून येतील. आणि तो तांदळाचा डबा 4 दिवस वगैरे आले तर त्याला मात्र तुम्ही हात लावू नका. तुम्ही कोणाकडनं तांदूळ काढून घेतले तरीही चालेल. हा एक नियम नक्की पाळायचा आहे. ती खडी साखर तुम्ही एखाद्या वर्षाने वगैरे बदलू शकतात. अशा पद्धतीने पुन्हा दुसऱ्या श्रावण महिना येईल पुढच्या वर्षीचा, ती खडी साखर तुम्ही अशा पद्धतीने बदलू शकतात. ती खडी साखर खराब होऊ नये म्हणून तुम्ही काय करायचंय, तुम्हाला जर वाटत असेल खडी साखर आपण ठेवली आणि त्याला पाणी सुटलं तर आपला तांदूळसुद्धा खराब होईल, मग काय करायचं, तर आपल्याला 2 लवंग असतील तुमच्याकडं फुलाच्या चांगल्या बघून घ्या आणि त्या खडी साखरेत त्या पिशवीत ठेवून द्यायच्या आहे. आणि मग ती पिशवी तुम्ही तांदळाच्या डब्यात ठेवली तरीही चालेल. तुमची खडी साखर कधीच खराब होणार नाही आणि तुमचा तांदूळ साठवणुकीचा तांदूळसुद्धा कधीच खराब होणार नाही. नक्की हा उपाय आजच्या आज करा. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत केलात हा उपाय तरीही चालेल. खूप छान रिझल्ट देऊन जाणारा उपाय आहे.
पैसा जर टिकत नसेल, आर्थिक तुमचं नुकसान होत असेल, व्यापारात किंवा नोकरीत आर्थिक नुकसान होत नसेल, महिलांनो तुमच्या घरात तुमच्या पर्समध्ये पैसा टिकत नसेल, नेहमी तुमचा हात खाली असेल तर हा उपाय मी म्हणेल नक्की करा. आजच तांदळाच्या डब्यात थोडीशी मूठभर खडी साखर ठेवा. खडी साखर खराब होईल, तांदूळ खराब होईल अशी जर भीती वाटत असेल तर 2 लवंगसुद्धा ठेवा. लवंगेने सुद्धा माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. नक्की हा उपाय करायचा आहे. आजच्या आज उपाय करा. आज नाही जमला पुढच्या सोमवारी करा किंवा श्रावणात कोणत्याही दिवशी संपूर्ण महिनाभर हा तुम्ही उपाय करू शकता. पण आज तांदळाची मूठ आहे. शिवप्रिय मूठ म्हणजे तांदळाची मूठ आहे. तांदूळ हे ऐश्वर्याचं प्रतीक आहे, माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि खडी साखर हे शुक्र ग्रहाचं प्रतीक आहे. आणि ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह स्ट्रॉंग त्यावर माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न राहते, त्याला सुख समृद्धी प्राप्त करून देते. आज नक्की हा उपाय करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.